नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. सोलापूर येथे यशसिद्धी आजी माजी सैनिक वेलफेअर असोसिएशनकडून संविधान दिन साजरा. दिनांक 26 नोव्हेंबर 2025 रोजी 77वा संविधान दिनानिमित्त यशसिद्धी आजी माजी सैनिक बहुउद्देशीय वेलफेअर असोसिएशन महाराष्ट्र राज्य शाखा सोलापूर यांच्या वतीने पार्क चौक सोलापूर येथे भव्य कार्यक्रमानिमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास सन्मानपूर्वक पुष्पहार अर्पण करून मानवंदना देण्यात आली. यानंतर सर्व मान्यवरांनी भारतीय संविधानाची प्रस्तावना सामुदायिकरित्या वाचून संविधानातील मूल्ये, न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता यांचे महत्त्व अधोरेखित केले. या कार्यक्रमादरम्यान राज्य उपाध्यक्ष शिवपुत्र घटकांबळे आणि कमलाकर कांबळे जिल्हाध्यक्ष यांनी संविधान जागृतीवर प्रभावी मार्गदर्शन केले. या प्रसंगी बोलताना ते म्हणाले, भारताचे संविधान हे केवळ कागदावर उमटलेले कायद्याचा संग्रह नाही, तर तो भारताच्या लोकशाहीचा श्वास आहे, लाखो अत्याचारांचा न्यायाचा आवाज आहे. हा दस्तऐवज म्हणजे भारतीय लोकशाहीची पायरी, भारतीय स्वातंत्र्याची दिशा आणि भारतीय समाज व्यवस्थेचा मुक्तीचा मार्ग आहे, असे मार्गदर्शन करून सर्वांना भारतीय संविधान दिनाच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमास राज्य उपाध्यक्ष शिवपुत्र घटकांबळे, कमलाकर कांबळे जिल्हा अध्यक्ष, जयानंद कांबळे जिल्हा उपाध्यक्ष, संबोधन सुरोशे, भाऊसाहेब बंजारे, मसण्णा मनोरे, सूर्यकांत गजघाटे संघटक, बाबूराव बेलभंडारे कोषाध्यक्ष, प्रमोद जाधव सचिव, सुरेश खलसोडे, कुंदन कांबळे, राहुल साबळे, अशोक कांबळे, विद्याधर ढोणे, चंद्रकांत बनसोडे, मल्लिकार्जुन दसाडे, गणपती ऐवळे, मारुती मोरे, लिंबाजी कांबळे, श्रीशैल शिवशरण, राहुल वाघमारे, प्रकाश घटकांबळे, विष्णू वाघमारे, सुरेश गेजगे, शंभूदेव सूर्यवंशी, विकास रणदिवे, महादेव शिवशरण आदी उपस्थित होते. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी RAYAT SANWAAD news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त.
करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता याचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत देशाचा, भारत देशाचा, भारत देशाचा, महारेग्युलेटरी, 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 शाक्य संघटनेचा, शाक्य संघटनेचा, शाक्य संघटनेचा, तथागत गौतम बुद्धांचा, तथागत गौतम बुद्धांचा, तथागत गौतम बुद्धांचा. धन्यवाद.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.